श्री स्वामी समर्थ. आजची आपली कथा आहे पहिलीबायको. संध्या काहीशा विचारात स्वयंपाकघरात गुंतलेली होती. पाणी उकळत होतं, पण तिच्या मनात मात्र विचारांची वाफ अधिकच धुकट झाली होती. लग्नाला 6 वर्षं झाली होती. त्या 6 वर्षांत तिने संसारासाठी किती काही दिलं, पण मिळालं काय? टोमणे, नजरा, अपमान आणि आता नातं मोडण्याची धमकी. "तुला काही लाज वाटत नाही का संध्या?" सासूबाईंचा आवाज पुन्हा कानात घुमला. "घरात आमचा नातू खेळावा, आम्ही त्याला खेळवावं असं वाटतं आम्हाला. सून आणि बायको म्हणून एवढंसुद्धा तुझ्याकडून होऊ नये. काय उपयोग तुझा आणि तुझ्या शांत स्वभावाचा?" संध्या फक्त डोळे मिटून ऐकत होती. त्या घरात बोलून काही उपयोग नव्हता. नवऱ्याचा, विक्रमचा चेहरा आठवला. एका वेळेस प्रेमळ वाटणारा तो चेहरा आता उग्रपणे नजरेसमोर उभा राहतो. संध्या आणि विक्रमचं लग्न अरेंज मॅरेज होतं. संध्या शिक्षिका होती. सुसंस्कृत, शिकलेली आणि शांत स्वभावाची. विक्रम एका प्रायव्हेट कंपनीत मॅनेजर होता. दोघांचं पहिल्या वर्षात छान जुळलं होतं. घरातही सगळं व्यवस्थित होतं. पण जेव्हा लग्नाला 3 वर्षं झाली आणि बाळ काही होत नाही, तिथून त्यांच्या आयुष्यात काळोख सुरू झाला. "तू डॉक्टरकडे गेलीस का? काय टेस्ट केल्या? कधी बघणार बाळाचं तोंड? आई-बाबा बनल्याशिवाय संसारात अर्थ नाही," असे रोजचे टोमणे तिच्या मनावर ठसे उमटवत होते. एक दिवस संध्याने विक्रमशी शांतपणे बोलण्याचा प्रयत्न केला. "विक्रम, मला वाटतं आपण दोघांनी एकत्र तपासणी करायला हवी. डॉक्टर म्हणत होते की दोघांची टेस्ट केल्याशिवाय कारण ठरवू नये." विक्रमने डोळे विस्फारले. "म्हणजे काय? आता मी दोषी आहे असं सांगायचंय का तुला? "असंच नाही विक्रम, पण डॉक्टरही म्हणतात की दोघांनी एकत्र तपासण्या केल्या पाहिजेत. बऱ्याच वेळा पुरुषांच्याही बाबतीत." "बस्स, मला तुझं हे विज्ञान वगैरे ऐकायचं नाही. लोक काय म्हणतील मला माहीत आहे का तुला? आणि तू मला दोष देऊ नकोस." ती शांत झाली. तिचा हेतू फक्त दोघांचं भविष्य सुधारण्याचा होता. पण विक्रमला ते पुरुषी अहंकारापलीकडे काहीच दिसत नव्हतं. संध्या सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत ऐकत असे, "अजून नाही बाळ. आमच्या घराण्यात सगळ्यांचं लग्न झालं की वर्षभरात पाळणा हलतो. संध्या, काहीतरी उपाय कर बघू." एके दिवशी विक्रमच्या मावशीने समोरच बोलून दाखवलं, "किती वर्षं थांबणार? दुसरं लग्न केलं तरी कोणी दोष देणार नाही विक्रमला." ते ऐकून संध्याच्या छातीतून काहीतरी गलबलून आलं. विक्रम मात्र शांत राहिला. विरोध केला नाही. हीच शांतता संध्यासाठी वादळ बनून आली.
त्या दिवशी संध्याने पुन्हा एकदा डॉक्टरकडे जाण्याचा विषय काढला आणि विक्रमचा संयम सुटला. "बस आता, मला पुन्हा तेच ऐकायचं नाही. बाळ होत नाही ते तुझ्यामुळे. मी बघतो आता काय करायचं." संध्याने त्याच्यासमोर हात जोडले, "विक्रम, फक्त एकदाच, आपलं नातं वाचवण्यासाठी." पण उत्तरात त्याच्या हाताचा जोरात फटका तिच्या गालावर बसला. त्या क्षणी तिचं सर्व काही कोसळलं. तिचं हृदय फाटलं, विश्वास संपला आणि ती गप्प झाली. त्या रात्री ती तिच्या मैत्रिणीकडे गेली. त्याने तिच्यावर हात उचलला हे तिला सहनच झालं नाही. ती विचार करत होती, मी त्याला माझं सर्वस्व दिलं आणि त्याने माझ्यावर हात उचलला. दुसऱ्या दिवशी विक्रमने तिला फोन केला. "कुठे होतीस रात्रभर? बघ, आता घटस्फोट मिळेल. तू मला बाळ देऊ शकत नाहीस. माझं आयुष्य वाया घालवलंस." तिने एक शब्दही न बोलता फोन बंद केला. त्या क्षणी तिने मागे न पाहता पुढे जाण्याचा निर्णय घेतला. संध्या आणि विक्रमचा घटस्फोट झाला. समाजाने संध्यालाच दोष दिला. सासरच्या मंडळींनी हुश्श केले. विक्रम काही दिवसांतच दुसऱ्या लग्नात गुंतला. संध्या मात्र त्या अनुभवातून सावरत होती. त्याच काळात तिचा ट्रान्सफर एका लहानशा गावात झाला. ती त्या गावात शिक्षिका म्हणून रुजू होती. तिचं नवीन आयुष्य सुरू झालं. तुटकसं, पण शांत. संध्या आता मुलींसाठी शिक्षण देणाऱ्या संस्थेत काम करत होती. ती स्वतःला पुन्हा शोधत होती. त्या आयुष्यात शांतता होती, पण काहीतरी अधुरं होतं. तिच्या स्वप्नात अजूनही कधी कधी ती झोपेत रडायची. त्या फटक्याच्या आवाजाने जाग यायची. तरीही ती एक गोष्ट स्वतःला नेहमी म्हणायची, मी दोषी नव्हते. मी प्रयत्न केला, पण त्याचं अंधत्वच माझा पराभव ठरलं. घटस्फोटानंतर अवघ्या 3 महिन्यांत विक्रमचं दुसरं लग्न झालं. घरच्यांनी संध्याची चूक सुधारल्याच्या आनंदात मोठं लग्न केलं. सासूबाईंनी नातेवाईकांकडे छाती फुगवून सांगितलं, ही मुलगी म्हणजे आपल्या विक्रमसाठी परमेश्वराने पाठवलेली आहे. तिच्यामुळे आमचं घर पुन्हा उजळणार आहे. त्या मुलीचं नाव होतं श्रुती. श्रुती दिसायला सुंदर, शहरात शिकलेली, उच्चभ्रू कुटुंबातून आलेली होती. पण तिचा स्वभावविशेष लवकरच उघड पडू लागलं. लग्नाच्या काहीच दिवसांत श्रुतीने तिचा खरा चेहरा दाखवला. तिला कोणत्याही गोष्टीत संयम नव्हता. ती सतत तक्रारी करत असे, तुमचं घर इतकं साधं का? विक्रम, तू एवढं कमावतोस, पण माझ्या आवडीनुसार कपडे, ज्वेलरी मिळत नाही. तुझी आई खूपच बोलते.
मलाही थोडा स्पेस हवा असतो. संध्या जिथे समजुतीने संसार रचत होती, तिथे श्रुतीने प्रत्येक गोष्टीवर आपला हक्क लावायला सुरुवात केली. सासूबाई ज्या सूनबाईबद्दल इतके स्वप्न पाहत होत्या, त्या आता दररोज तिच्या मूड स्विंग्सना सामोरे जात होत्या. विक्रमला वाटलं होतं की संध्याच्या अनुपस्थितीत सगळं सुरळीत होईल. पण लग्नाच्या 6 महिन्यांनंतरही जेव्हा श्रुती गर्भवती झाली नाही, तेव्हा घरात पुन्हा कुजबूज सुरू झाली. "काय रे, अजून काही बातमी नाही? पुन्हा काही अडचण तर नाही ना? हॉस्पिटलमध्ये दोघांची तपासणी करून घ्या." विक्रमचा चेहरा पांढराफकट झाला. एका सकाळी सासूबाईंनीच स्पष्ट विचारलं, "तू श्रुतीला डॉक्टरकडे घेऊन गेला आहेस का? पुन्हा असंच काही असेल तर? यावेळेस दोघांचीही तपासणी करा." विक्रमने दुसऱ्या दिवशी डॉक्टरची अपॉइंटमेंट घेतली. डॉक्टरांनी स्पष्टपणे सांगितलं, "संपूर्ण अहवालानुसार पुरुषामध्येच समस्या आहे. तुमचं स्पर्म काउंट अत्यंत कमी आहे." विक्रमच्या डोळ्यांसमोर संध्याचा चेहरा तरळला. ती म्हणाली होती ना, दोघांनी तपासणं गरजेचं आहे. ती रडायची, पण आवाज करत नसे. तिने शांतपणे सगळं सोसलं होतं. पण त्याने काय केलं? तिला दोष दिला, मारलं आणि नातं तोडलं. त्या क्षणी विक्रम खचला. डॉक्टरकडे बसलेला तो विक्रम वेगळा होता. गर्वहीन, अपराधी, शांत. त्याला आता समाजाची भीती वाटत नव्हती, फक्त स्वतःचं प्रतिबिंब पाहून लाज वाटत होती. डॉक्टरकडून परत येताच विक्रमने सगळी माहिती श्रुतीला सांगितली. श्रुतीचा चेहरा रंग बदलत गेला. "म्हणजे काय? आता मी बाळासाठी आयुष्यभर वाट बघू? मी आई होण्याची स्वप्नं बघत होते. तुझ्या नालायकीमुळे माझं आयुष्य उद्ध्वस्त होणार. तू आधीच तुझ्या पहिल्या बायकोला त्रास दिलास, आता मला पण? " श्रुतीचा संताप विक्रमसाठी नवा नव्हता. पण आज तो विशेष होता. कारण त्याच्या मनात अपराधाची दाट छाया होती. श्रुती आता रोज विक्रमवर ओरडायची, टोचायची. "तू काहीच करू शकत नाहीस. नवऱ्याचा उपयोग काय, जो मला मूलही देऊ शकत नाही? " अशा वाक्यांनी विक्रमचं मन पोखरत गेलं. ऑफिसमध्ये तो काम करताना हरवलेला असे. घरी आला की शांतता हरवलेली असे. ज्याचं दुसरं लग्न आनंद आणेल अशी अपेक्षा होती, त्याचं आयुष्य आता अंधारात बुडालेलं होतं. संध्या मात्र कुठे असेल? तिने काय केलं असेल? संध्या आता पुण्यात एका एनजीओमध्ये काम करत होती. महिला सबलीकरणासाठी. ती मुलींना मोफत शिक्षण द्यायची, त्यांना स्वावलंबी बनवण्यासाठी मार्गदर्शन करायची. एके दिवशी एका शिबिरात तिला एक ओळखीचा चेहरा दिसला. डॉ. समीर देशपांडे. कॉलेजमधला तिचा जुना मित्र. समीर आता गायनॅकॉलॉजिस्ट होता. संध्या त्याला पाहून हलकंसं हसली. संध्या: अरे वा, तू इथे? समीर: तू इकडे कुठे? मी इथे मेडिकल कॅम्पसाठी आलोय. तू पण इथेच काम करत आहेस का?
हो, काही दिवस झाले. नवा प्रवास आहे. दोघं जुन्या आठवणींमध्ये रमले. समीरने तिच्या आयुष्यातील तुटलेल्या गोष्टी समजून घेतल्या. "संध्या, तू खूप मोठी झालेली आहेस. इतकं काही होऊनसुद्धा तू इतर महिलांसाठी काम करतेस. मला खूप अभिमान वाटतो." त्या दिवशी संध्याच्या डोळ्यांत पाणी आलं. खूप दिवसांनी कुणीतरी तिच्या वेदना न वाचता तू खंबीर आहेस असं सांगितलं होतं. समीर आणि संध्या पुन्हा भेटू लागले. सुरुवातीला सामाजिक कामात, नंतर चहाच्या कपावर, मग काहीतरी विशेष संवादात. समीरने तिला हळूच विचारलं, "संध्या, तू कधीच पुन्हा लग्न करण्याचा विचार केला नाहीस का? " ती गप्प झाली. मग हलकंसं उत्तर दिलं, "भीती वाटते. माणसं पुन्हा तशीच असतील तर? " समीर म्हणाला, "संध्या, माणसं सारखी नसतात. आणि तू माणूस ओळखायला शिकलीस ना आता. " त्या दिवशी त्यांच्या नात्याचं नवं बी पेरलं गेलं. काही दिवसांनी समीरने तिला प्रपोज केलं व तिने होकार दिला. तिलाही नवीन सुरुवात करायची होती. लग्न झाल्यावर 3 महिन्यांमध्येच तिला समजलं की ती आई होणार आहे. तिला जुळीमुलं होणार आहेत. संध्याचं मन भरून आलं. डॉक्टरांनी काही वर्षांपूर्वी सांगितलेलं, "तुझ्यात काहीच दोष नाही," हे तिला आठवलं. संध्याच्या जीवनात नवसंजीवनी आली. दुसऱ्या बाजूला दिवस, महिने जात होते. विक्रमचं आयुष्य अजून अधिक काळवंडात अडकलं होतं. श्रुतीने आता एकीकडे घर सोडून तिच्या माहेरी जाणं सुरू केलं होतं. ती घरात जवळजवळ राहायचीच नाही. "मी काही तुझी सेविका नाही. माझंही आयुष्य आहे. तू मला बाळ देऊ शकत नाही, हे माझं दुःख आहे," श्रुती तिरस्काराने म्हणाली. विक्रम खचला. काम, संसार, समाज सगळं निसटलं होतं. आणि अशा एका संध्याकाळी त्याने एका कार्यक्रमात संध्याला पाहिलं, दोन्ही हातात दोन गोंडस जुळ्या मुली धरून. विक्रम एका व्यावसायिक परिषदेसाठी मुंबईत एका पंचतारांकित हॉटेलमध्ये उपस्थित होता. जीवनाचा गोंधळ, मनोविकार आणि वैयक्तिक अपयश पचवत तो तिथे नेटवर्किंगच्या नावाखाली तासनतास बसलेला होता. चेहऱ्यावर हसू होतं, पण डोळ्यांत विचारांचं पाणी जमून राहिलं होतं. गेल्या काही महिन्यांत त्याच्या आयुष्याने कलाटणी घेतली होती, पण ती उंचावर नेणारी नव्हे, तर खोल गर्तेत टाकणारी होती. पत्नी श्रुतीने आता जवळजवळ विभक्तपणाची भाषा सुरू केली होती. एकमेकांसोबतच्या संवादात फक्त आरोप होते, अपेक्षा होत्या, समजूत नाही, प्रेम तर नाहीच. परिषद संपल्यावर हॉटेलच्या लॉबीत तो कॉफी घेत बसला होता. त्याच वेळी समोर एक सुसंस्कृत स्त्री दोन चिमुकल्या मुलींसह आली. तिच्या चेहऱ्यावर आत्मविश्वास होता, डोळ्यांत तेज होतं. आणि विक्रमने डोळे विस्फारले.
ती होती संध्या. त्या क्षणाला विक्रमने श्वास घेतला. काळ एक क्षण थांबला होता. ती हसत होती, मुलींना समजावत होती. एका डावीकडच्या मुलीने तिची बोटं घट्ट पकडली होती आणि दुसऱ्या मुलीने तिला आई म्हणत ओढलं. आई. त्या शब्दाने विक्रमच्या आतलं सारं काही हादरून गेलं. तो उठून तिच्याकडे गेला. काहीतरी बोलायचं होतं, पण शब्द हरवले. संध्या. ती थांबली. त्याच्याकडे पाहिलं. काही क्षण बोललीच नाही. विक्रम. हो, मी इथेच एका कार्यक्रमासाठी आलो होतो. आणि तू? तू इथे? तू आई? त्याचे शब्द विस्कळीत होते. ती हसली. हो, मी आई आहे. माझ्या जुळ्या मुलींची. अंशिका आणि आयरा. त्याला काही बोलताच आलं नाही. ती नेहमीसारखी शांत नव्हती. तिला आता स्वतःवर विश्वास होता, आत्मसन्मान होता. कसा आहेस? तिने औपचारिकपणे विचारलं. मी ठीक. म्हणजे तसं नाही. तू कशी आहेस? खूप छान. मला आयुष्यात सगळं मिळालंय जे मला पाहिजे होतं. मनःशांती, प्रेम, आधार आणि मुलं. मुलं? त्याला जणू पोटात धार लागल्यासारखं झालं. हो, मी आई आहे आता. काही जणांना वाटत होतं की मी कधीच आई होऊ शकणार नाही, नाही का? संध्याचा आवाज स्थिर होता, पण शब्दांनी विक्रमचं काळीज चिरलं. तो आता पूर्णतः खाली बघत होता. संध्या, मी चुकलो. मला तेव्हा समजलं नव्हतं. मी तुला दोष दिला. आणि मी तुला माफ केलंय विक्रम. फार आधीच. कारण माझं मन आता त्याच ठिकाणी राहिलेलं नाही. मी पुढे गेलेय. आता मला माझ्या मुलींसोबत, माझ्या समीरसोबत आयुष्य जगायचं आहे. समीर? त्याच्या मनात हलकंसं जळजळीत ठिणगीसारखं काहीसं उमटलं. हो, माझा नवरा आणि माझ्या मुलींचे वडील. विक्रम सावरण्याचा प्रयत्न करत होता. त्याला एकेक प्रसंग आठवत गेला. तू मला मूल देऊ शकत नाहीस. मी दुसरं लग्न करेन. तुझ्यात काही कमी आहे. आणि त्याने तिला दिलेला तो फटका. त्याला आता समजलं होतं, त्या शब्दापेक्षा ते हात उचलणं अधिक भयानक होतं. एक नातं तुटण्यामागचं कारण मूलबाळ होणं नव्हतं, तर त्याचं स्वतःवर नियंत्रण नव्हतं. तो परत घरी आला. श्रुती त्याच्यापेक्षा अधिक चिडचिडलेली होती. किचनमध्ये वाद सुरू होता. किती वेळा सांगितलंय, मला असं आयुष्य नकोय. तू स्वतः बिनकामाचा आणि मला गृहीत धरतोस. मला स्वतःचं काहीच नाही का? माझ्या मैत्रिणींची मुले शाळेत गेली आणि मी इथे अजूनही आई होण्याचं स्वप्न पाहतेय. विक्रम काही बोललाच नाही. श्रुतीसाठी त्याचं मौन अधिक चिडवणारं ठरलं. काय झालंय आता? नवा ड्रामा? विक्रम तिला शांतपणे म्हणाला.
मी संध्याला भेटलो होतो. तिचं आयुष्य खूप सुंदर झालंय आणि ती आता आई आहे, दोन गोंडस जुळ्या मुलींची. श्रुती काही क्षण स्तब्ध झाली. म्हणजे खरंच दोष तुझ्यातच आहे? तो मान हलवतो. त्या रात्री विक्रमने स्वतःशीच एक लांब संवाद साधला. त्याने हातात मोबाईल घेतला आणि संध्याला एक संदेश पाठवला. "संध्या, आज तुझ्यासमोर उभं राहायला मला खूप हिंमत लागली. तुझ्याशी वागण्यात मी खूप चुकलो. दोषी मी होतो, पण शिक्षा तुला मिळाली. तुझं आयुष्य तू सुंदर रचलं. तुझ्या यशासाठी मी तुला मनापासून शुभेच्छा देतो आणि माफीनामा मागतो. उशीर झालेला माफीनामा." संध्याने त्या मेसेजला फक्त एकच उत्तर दिलं, "माफ केलंय विक्रम. आता तू स्वतःलाही माफ कर. तुझ्या आतल्या दोषामुळे जगणं सोडू नको. शांती मिळो." दरम्यान, संध्या आणि समीर दोघं त्यांचं छोटंसं घर सजवत होते. दोन गोड मुलींसह त्यांचं घर म्हणजे नंदनवन होतं. अंशिका आणि आयरा घरात मस्ती करत होत्या. संध्या त्यांना झोपवत म्हणाली, "आईचं खूप मोठं स्वप्न पूर्ण झालं गं, आणि ते तुम्हा दोघींच्यामुळे." समीर तिला मागून मिठी मारून म्हणाला, "हे सगळं फक्त तुझं आहे संध्या. तू आयुष्याशी लढलीस आणि जिंकलीस." ती फक्त हसली, डोळ्यात थोडंसं पाणी आलं. दुसऱ्या बाजूला विक्रम एकटा खोलीत बसलेला. टीव्ही बंद, मोबाईल दूर. त्याच्यासमोर एक फ्रेम होती, संध्याचं आणि त्याचा जुना फोटो. त्याने तो फोटो उचलून हातात घेतला, पाहत राहिला. मग हळूच ड्रॉवर उघडून आत ठेवला. "संध्या, तुझ्या आयुष्यात माझं स्थान आता काहीच नाही आणि ते नसणं हीच तुझी विजयाची खूण आहे." संध्या आता एका सामाजिक संस्थेची संचालिका बनली होती. उजेड नावाची ती संस्था स्त्रियांच्या सबलीकरणासाठी, शिक्षणासाठी काम करत होती. ज्या स्त्रीला समाजाने निष्काळजी, नपुंसक ठरवलं होतं, ती आज हजारो स्त्रियांची प्रेरणा ठरली होती. समीर तिच्यासाठी फक्त नवरा नव्हता, तर एक सच्चा सखा होता. घर, संस्था, मुलींचे संगोपन या सगळ्यात त्याने खांद्याला खांदा लावून साथ दिली होती. घरात सकाळी अंशिका आणि आयरा शाळेची बॅग सांभाळत एकमेकींशी भांडायच्या. "आई, माझी चप्पल कुठे आहे? आई, ती माझी रबर होती." आणि संध्या हसून त्या दोघींना सामावून घेत, त्यांचं जग सावरण्याचा प्रयत्न करत असायची. ती एक परिपूर्ण आई होती आणि अजूनही एक मायाशून्य बायको नव्हे, तर प्रेमाची ओल राखणारी स्त्री होती. त्या वर्षी पुण्यात एक विशेष सत्कार समारंभ आयोजित केला गेला होता. "जागवलेलं आयुष्य" या श्रेणीत संध्याला सन्मानित केलं जाणार होतं.
समाजकार्य, महिला सक्षमीकरण आणि वैयक्तिक संघर्षावर विजय मिळवणाऱ्या महिलांसाठी ही श्रेणी होती. मंचावर संध्या आणि समीर मुलींसोबत उभे होते. तिने तिच्या मनोगतात म्हटलं, "मी खूप वर्षांपूर्वी एका नात्यात तुटले होते. कारण मी काही करू शकले नाही असं लोकांना वाटलं. पण खरं तर मी हरले नव्हते, मी लढायला तयार नव्हते इतकंच. पण आज मी सांगते, प्रत्येक स्त्री ही शक्ती आहे. तिचं मूल्य मूल असणं नव्हे, तर तिच्या अस्तित्वात आहे." सभागृह टाळ्यांनी दुमदुमलं. समीरने तिचा हात पकडला. अंशिका आणि आयरा आई आई करत धावत आल्या. दुसऱ्या बाजूला विक्रम आता एका लहानशा फ्लॅटमध्ये राहत होता. श्रुतीने घटस्फोटासाठी अर्ज दिला होता. ती त्याला फक्त बिनउपयोगी म्हणायची. तुझ्याकडून काहीच मिळालं नाही. प्रेम नाही, पाठिंबा नाही आणि बाळ तर नाहीच नाही. घटस्फोटाची प्रक्रिया चालू होती. विक्रम ऑफिसमध्ये काम करत असे, पण चेहऱ्यावर एक हताश उदासीनता असायची. कधी कधी तो संध्याच्या मुलींचे फोटो सोशल मीडियावर पाहायचा. त्या जुळ्या मुलींच्या डोळ्यांत त्याला त्याने काय गमावलं हे दिसायचं. एक दिवस विक्रमचा कॉलेजमधला मित्र विशाल त्याला भेटायला आला. त्याला संध्याच्या यशाची बातमी समजली होती. "तुला माहीत आहे का विक्रम, संध्या आता उजेड संस्थेची प्रमुख आहे. तिच्या कामावर डॉक्युमेंटरी येणार आहे." विक्रम गप्प झाला. विशालने हात ठेवला त्याच्या खांद्यावर. "तू तिला खूप त्रास दिलास रे. पण ती तुला दोष देत नाही. पण आता तरी स्वतःशी प्रामाणिक राहा. स्वतःला सावर. तिचं यश पाहून तुला त्रास होत असेल. तुझा पराभव फक्त तुझाच आहे, तिचा नव्हे." विक्रमच्या डोळ्यांत अश्रू आले. एके संध्याकाळी संध्या आपल्या मुलींसोबत अंगणात बसली होती. अंशिका विचारत होती, "आई, तू कधीच रागावत नाहीस का? तुला भीती वाटत नाही का काही गोष्टींची?" संध्या हसली, "आई पण माणूस आहे गं. रडतेसुद्धा, रागही येतो. पण आता आई लढायला शिकली आहे." "कसली लढाई?" आयराने विचारलं. संध्याने तिच्या छोट्याशा डोक्यावरून हात फिरवत सांगितलं, "जीवनाशी, चुकीच्या माणसाशी, स्वतःच्या शंका आत्मविश्वासाशी आणि सगळ्यात आधी स्वतःला कमी समजण्याच्या विचाराशी." संध्याच्या संस्थेवर आधारित डॉक्युमेंटरीसाठी एका राष्ट्रीय वाहिनीची टीम आली होती. त्या दिवशी मुलाखती घेतल्या जात होत्या. "तुम्ही आयुष्यात इतका त्रास सहन केला. तुमचं काय म्हणणं आहे अशा स्त्रियांसाठी?" संध्या म्हणाली, "मी बायको म्हणून कमी नव्हते. पण मला बाळ होत नाही म्हणून समाजाने मला दोष दिला. पण माझ्यामध्ये दोष नव्हताच. मी आई म्हणून सिद्ध झाले, पण स्वतःसाठी. एक स्त्रीचं मूल्य मूल असणं नाही, तर स्वतःचं अस्तित्व जपणं आणि इतरांना आधार देणं हेच तिचं यश आहे."
त्या क्षणी तिच्या डोळ्यांत चमक होती, संपूर्ण आत्मविश्वासाची. डॉक्युमेंटरीचा भाग टीव्हीवर पाहून विक्रम खचला. त्याने संध्याला एक मेल पाठवला. सब्जेक्ट: शेवटचं पत्र. संध्या, मी आज तुझी मुलाखत पाहिली. माझ्या आयुष्यातली सर्वात मोठी चूक म्हणजे तुला न ओळखणं. मी तुझी ताकद वेळीच समजून घेतली असती तर आज मी एक वेगळा माणूस असतो. मी तुझं जीवन उद्ध्वस्त केलं असं वाटतं, पण खरं तर तुझ्या निघून जाण्यानेच मी कोसळलो. तू मला माफ केलंस हे मी मान्य करतो. पण आता माझी शिक्षा म्हणजे तुझं यश आणि माझं एकटेपण. तुझ्या आयुष्यासाठी प्रार्थना करतो. विक्रम. संध्याने काही वेळ विचार केला आणि छोटंसं उत्तर पाठवलं. विक्रम, जीवन हे प्रत्येकाला शिकवतं. काही वेळा आपण इतरांना बदलण्याच्या नादात स्वतःचं आयुष्य गमावतो. मी माझं आयुष्य स्वतःच्या मेहनतीने उभारलंय. तू स्वतःलाही एक संधी दे. माझा राग धरू नको. मी परत येणार नाही, पण तुझं अंतःकरण मात्र परत येऊ शकतं स्वतःकडे. शुभेच्छा, संध्या. संध्या बाल्कनीत उभी होती. तिच्या दोन मुली बाल्कनीत पक्ष्यांसाठी पाणी ठेवत होत्या. समीर मागून येऊन तिच्या खांद्यावर हात ठेवतो. आता वाटतं का की तू जिंकलीस? संध्या हलकंसं हसते, डोळे मिटते. हो, मी जिंकले. मी स्वतःला शोधलं म्हणून. मला हरवलेलं प्रेम मिळालं, आदर मिळाला आणि सगळ्यात महत्त्वाचं, स्वतःवरचा विश्वास पुन्हा मिळाला. तर तुम्हाला ही कथा कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. कथा आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.